जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहेत सगळे? मजेत ना? तर आज तुमची लाडकी मयुरी अजून एका नवीन ब्लॉगसोबत आली आणि आजचा ब्लॉग खूप जास्त एक्सायटेड आहे माझ्यासाठी, because आता रिसेंटलीच तुम्हाला माहीत असेल आम्ही आमची ड्रीम बाईक रॉयल घेतली आहे आणि आता माझ्या मामाच्या मुलीचं लग्नसुद्धा आहे सोलापूरला. तर म्हटलं चला आपल्या बाईकवरूनच जाऊया आपण. पुणे To सोलापूरचा हा प्रवास आम्ही आमच्या Royal Enfieldवर करणार आहोत आणि बघूया हा प्रवास किती तासांचा होतो, इन बिटवीन खाण्यासाठी काय स्पॉट्स आहेत, रस्ते कसे आहेत, सगळं वातावरण कसं आहे, सगळं मी तुम्हाला या व्हिडिओमधून दाखवणार आहे. तर चला व्हिडिओला पटकन सुरुवात करूया. तर हा पुणे To सोलापूर प्रवास करण्यासाठी आम्ही सकाळी सहा वाजता घरातून निघालो. आमच्या समोर या प्रवासात सगळ्यात मोठं चॅलेंज होतं ते म्हणजे आमचं बाळ, because Riyan फक्त अडीच वर्षांचा आहे. त्याला घेऊन अडीचशे किलोमीटरचा हा प्रवास तेही बाईकवर जरा चॅलेंजिंगच होतं. मग कंटिन्युअस दोन तासांचा प्रवास करून आम्ही थांबलो नाश्ता करण्यासाठी हॉटेल सदानंद येथे. सकाळचे आठ वाजले होते, जास्त हॉटेल्स ओपन नव्हते. त्यातल्या त्यात एक हॉटेलनं आम्हाला ओपन दिसला आणि गर्दी पण बऱ्याचपैकी होती. मग काय, सगळ्यात आधी ऑर्डर केला गरमागरम चहा, because माझ्या दिवसाची सुरुवात चहाशिवाय होतच नाही आणि झोप पण भरपूर येत होती. मग म्हटलं चला चहाने झोप तरी उडवूया आपली. त्यानंतर ब्रेकफास्टमध्ये ऑर्डर केला वडापाव आणि पोहे. आणि खरं सांगू, वडापावची चव मस्त झणझणीत आणि एकदम वेगळी होती. त्यातल्या त्यात गरम असल्यामुळे छानच लागत होता. आणि तुम्हाला माहिती आहे नॉर्मली आपल्याला वडापावसोबत वडापाव म्हणजे काय, एक वडा आणि एक पाव, पण इथे ह्या लोकांनी ना एक वडा त्यासोबत दोन पाव दिले होते. मला काही कन्सेप्ट कळली नाही. मग मी दुसरा वडा न मागवता मी तेच एक वडा होता ना त्याचे दोन भाग केले आणि एकेका पावात टाकून खाल्ले. पण खरंच वडापावची चव खूप छान होती. मी कधीही कुठेही जाऊ द्या वडापाव पहिले ऑर्डर करते, because वडापाववर इतकं माझं जास्त प्रेम आहे ना. म्हणजे खरं सांगू, मी लहान हॉटेलमध्ये जाऊ द्या नाही तर मोठ्या हॉटेलमध्ये कुठेही जाऊ द्या, वडापाव हा पहिला ऑर्डर करते. नेक्स्ट आम्ही पोहे ऑर्डर केले. गरमागरम होते म्हणून आम्ही ऑर्डर केले, पण ह्याची ना टेस्ट ओके ओके होती, मला काही इतकी जास्त आवडली नाही. त्यानंतर माझ्या रियानला सुद्धा वडापाव इतका जास्त आवडतो आणि मी त्याला घरून ना नानकेट वगैरे आणलेले सोबत, म्हणजे त्याला माझ्यासारखी भूक सहन होत नाही. सकाळी उठला की त्याला भूक लागते आणि गाडीवरून जसं त्याला उतरवलं तसा तो जागा झाला आणि इथे त्याला वडापाव दिसलाय. चक्क त्याला वडापाव इतका जास्त आवडतो ना की त्याला दिसल्यावर म्हणजे राहवतच नाही, स्टार्ट करतो तो खायला लगेच. मग मी माझ्या बाळाला पोटभर भरवलं आणि पुन्हा प्रवासाला सुरुवात केली.
आणि आज वातावरण सुद्धा मेहरबान होतं आमच्यावर, because ऊन खूप जास्त कमी होतं, म्हणजे नव्हतंच ऊन, असं छान ढगाळ वातावरण होतं, त्यातल्या त्यात थंड हवासुद्धा होती, त्यामुळे इतकं काही वाटलं नाही. मग परत दोन तास प्रवास करून आम्हाला एका जागी ना उसाचा रस दिसला आणि रियानसुद्धा इथे शांत बसला होता, because इथे गाईची पिल्लू, गाई वगैरे असं काय काय होतं आणि हवासुद्धा छान होती. मग काय आम्ही उसाचा रस ऑर्डर केला आणि हे बघा ना, उसाचा रस बनवायची मशीनसुद्धा इथे वेगळीच आहे. इंदापूर भागात आम्ही थांबलेलो उसाचा रस पिण्यासाठी. मग काय फ्रेश उसाचा रस त्यांनी काढून दिला. आणि खरंच म्हणजे एवढ्या कडाक्याच्या उन्हाळ्यात ना उसाचा रस प्यायला भेटल्यावर म्हणजे आहा, अमृतापेक्षा कमी नाहीये. आणि त्यातल्या त्यात खूप जास्त गोड होता हा उसाचा रस. उसाचा मस्त थंडगार रस पिला आणि परत प्रवासाला सुरुवात केली. आणि मंडळी, बाईकवर प्रवास करणं खरंच खूप जास्त कठीण आहे. It's not easy at all, because ना बाईकवर बसून बसून कंबर तर दुखतेच, एक तर माझ्या पाठीवर बॅग होती, त्यातल्या त्यात पायाजवळ बॅग आणि पाय इतके प्रचंड दुखत होते, त्यातल्या त्यात रियान सुद्धा झोपत होता मध्ये मध्ये, त्याला हँडल करणं, एका हातात मॅप पकडणं, व्हिडिओ शूट करणं, खरंच बाबा खूप जास्त कठीण होतं हे. आणि जसं जसं गावचा रस्ता जवळ येत होता ना मंडळी, छान अशी हिरवीगार शेतं, झाडं आणि थंड हवा सुटलेली आणि बघू शकता तुम्ही ऊन अजिबातच नव्हतं, खरंच खूप मस्त वाटत होतं. आणि अवघा सहा ते सात तासांचा प्रवास करून आम्ही साडेबारा ते एकच्या दरम्यान पोहोचलो मामाच्या घरी. खूप छान वाटत होतं. अवघ्या तीन वर्षांनी मी आली इथे, because आजी मेल्यापासून माझं येणंच नव्हतं इथे. त्यानंतर मामाला माहिती आहे मला शेव चुरमुरे प्रचंड आवडतात गावचे, त्यामुळे त्यांनी शेव चुरमुरे, घरचे हापूस आणि केसर आंबे त्यांनी मला दिले, ते खाल्ले, आराम केला. आणि त्यानंतर माझ्या पप्पाच्या गावी म्हणजेच देगावला, आजीचं गाव बुद्रुकवाडी आणि बुद्रुकवाडीपासून देगाव अवघं सहा सात किलोमीटर आहे. तर तिथे पप्पा होते ना माझे, तेव्हा ते नेहमी मला घेऊन जायचे. आमचं नागदैवत आहे तिथे, तर पप्पा असले ना की नेहमी मला घेऊन जायचे, पायावर डोकं ठेवून आणायचे. पण आता पप्पा नसल्यामुळे गेल्या तीन वर्षांपासून आम्ही अजिबात गेलो नव्हतो. तर सगळे बोलले जाऊन ये, पप्पा असते तर घेऊनच गेले असते. मग काय आम्ही आलो इथे आणि हे बघा मंदिर इतकं जास्त सुंदर आहे ना, छान दर्शन झालं, जास्त काही गर्दी पण नव्हती.
तर हे नागनाथाचं मंदिर आमच्या गावातील ना प्राचीन मंदिर आहे, खूप जुनं मंदिर आहे हे. त्याचसोबत सुंदर आहे आणि बऱ्याच अ, ग्रामस्थ जे आहेत ना त्यांचं कुलदैवत देखील आहे. आणि त्याच्याच बाजूला ना एक मठ देखील आहे. हा देखील एका मोठ्या वाड्यात मठ आहे. बरेचसे देवांचे मंदिरं देखील आहेत इथे आणि अ, इथे कोणत्या तरी महाराजांनी समाधी देखील घेतलेली आहे. तर आम्ही बऱ्याचदा आलेलो आहे इथे, पण रियान आणि माझे अहो पहिल्यांदाच आलेले. मग म्हटलं चला त्यांना देखील दाखवून आणूया. आणि हे बघा ना, हा मठ इतका जास्त सुंदर आहे आणि त्यातल्या त्यात भव्य दिव्य आहे एकदम. तर मंडळी, तुम्हाला कसा वाटला हा ब्लॉग आमचा पुणे To सोलापूर प्रवासाचा, तर मला कमेंट करून नक्की कळवा. भेटत राहीन अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. Till then bye guys, thanks for watching.